नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये एक जबरदस्त असा प्रमो आलेला आहे. कारण आता जेव्हा काव्या ही रिक्षातून उतरते, पार्थसुद्धा तिच्यासोबतच आलेला असतो, तेव्हा पार्थ आपल्या खिशातून पैसे काढतो. तर काव्या म्हणते की अहो काय करतात, मी पैसे देते. तेव्हा आता पार्थ म्हणतो की नाही, मला कुणाचीही उधारी नाही आवडत आणि हे बघा, जर तुम्ही आता हे पैसे घेतले नाही तर परत मी तुमच्यासोबत रिक्षात कधीही बसणार नाही. तेव्हा मात्र आता काव्या म्हणते की हे बघा, अच्छा तुम्हाला माझ्यासोबत रिक्षामध्ये बसण्याची इच्छा आहे तर. तेव्हा आता पार्थ तिच्याकडे बघत असतो. त्यानंतर आता इकडे वसू आत्या ही रम्याला म्हणत असते की मी तिच्या रूममध्ये जाते आणि बघतेच त्या कागदामध्ये तिचं काय आहे ते, नक्की काय ती आपल्यापासून लपवते. ते ऐकून तर रम्या खूप खुश होते. त्यानंतर आता इकडे पार्थ आणि काव्या हे एकमेकांकडे बघत असतात. तर आता इकडे जेव्हा आता नंदिनी झोपायला आतमध्ये येत असते तर जीवा सगळी काही तयारी व्यवस्थित करून ठेवतो आणि आता जेव्हा ती तांब्या जे काही आहे तर ते घेऊन मात्र आत येते तर तेव्हाच तिचा खाली तेथे पाय घसरतो. आता नंदिनी ही पडणार खाली तोच लगेच जीवा तिला धरतो आणि नंदिनीसुद्धा जीवाच्या हातामध्ये हात दिलेला असतो. दोघे आता एकमेकांच्या मिठीत येतात आणि एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा जीवा आता तिला पडण्यापासून वाचवतो आणि दोघंही रोमांटिक होऊन एकमेकांकडे बघत असतात. नंदिनी सुद्धा आता खूप छान प्रकारे बघत असते, जीवाच्या हातामध्ये तिचा हात असतो. तेव्हा आता मित्रांनो काय होईल पुढे हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.